यानंतर सुनील भोसले यांनी बी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे.
आज करमाळा तहसील कार्यालयासमोर ते तोंडाला पानं पुसण्यासारख्या बैठक आहेत मुळातच. अरे दमकच नाही आपल्या लोकप्रतिनिधीमध्ये, मग कोणता लोकप्रतिनिधी असो, अर्थ काय? आज मराठवाड्यात पाणी चाललं, आष्टीमध्ये गेलं, आपलं हक्काचं पाणी चोरून नेतात, तरी आपण लोक घेऊन गप्प का? ह्याचा अर्थ नेमकं चुकतंय पण हे आपण नेमकं पाहिलं पाहिजे सर. अरे कुणीतरी बना ना, एक लक्ष्मण हाकेसारखे बना, एक मनोज जरांगेसारखे बना. आणि लोकांची गरज नाही तर किती असो एकाची गरज आपल्याला आहे. आजार मनात थांबा, उपोषण धरा. लोकन्यायापासून ती सगळे म्हाताराला पण आपल्याकडे आले पाहिजेत आणि आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. का मिळत नाही न्याय? आपण पाणीच मागतोय ना, तर दुसरं काय मागत नाही आपण, दारू गांजा मागत नाही, पाणी मागतोय आपण मुळात त्यांना. पाण्यासाठी आपण संघर्ष आपण करतोय, सगळे बांधव करताय, ते सगळे आपण काम करणारे आजी माजी पदाधिकारी आहेत, प्रत्येक पक्षातले आहेत, प्रत्येक संघटनेमध्ये आहेत, पण तरी आपल्याला न्याय मिळत नाही. नुसते आपण गप्पा मारतो, नंतर की झालं बा, आमदारची बैठक झाली, भेट झाली, खासदारची बैठक झाली, पालकमंत्री बैठक झाली, अरे बैठकीला का चाटायचं का नुसतं? मग आपण घंटा वाजवतोच नाही, मग आपल्या हाताने घंटा दिली, आता घंटा दिला ना आपल्याला त्यांनी. कुठं न्याय गेला मिळून तुम्हाला? तुम्हाला म्हणजे आपण सगळे झालो त्यामुळे सर. यासाठी संघर्ष मोठा महत्वाचा आहे, मोठे जन आंदोलन या ठिकाणी महत्वाचं आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने आता आपण आरक्षणाचा मुद्दा पडू, एक एक एवढं एवढं लढतो, असं आपण एक तर का लढत नाही? आपण लढलं पाहिजे. मग का संघ न्याय मिळत नाही? म्हणून या ठिकाणी आज मला जे बोलायला सांगितलं आमचे बाळासाहेब टकले, ते म्हणलं आता थोडं आपण काहीतरी बोललंच पाहिजे. म्हणून आज या रिटेवाडी संघर्ष समितीला माझा भीमदल सामाजिक संघटना पूर्ण ताकदीने पाठिंबा असेल आणि ज्या ज्या ठिकाणी आंदोलन असेल, उपोषण असेल, त्या ठिकाणी आम्ही 100% आमचा पाठिंबा ठिकाणी राहील. मी एवढंच बोलायला येतो.